प्रदेश अध्यक्ष आपल्यासोबत आहे विक्रांतदादा पाटील, जाणून घेऊया. साहेब, आज जो सभागृहामध्ये मुद्दा मांडला गेला तो अतिरिक्त म्हणजे गांभीर्याचा मुद्दा आहे.
प्रदेशाध्यक्ष.
बांगलादेशी घुसपेटी भारतामध्ये येत आहे आणि विविध ठिकाणी ओळखपत्र घेऊन नकली ओळखपत्र तयार करून इथे राहत आहे. काय तुमच्या
बांगलादेशी घुसखोर आणि त्यांच्या चाललेल्या मुवमेंट्स हे तर कायम देशाला, राज्याला घातक गोष्ट आहे आणि त्यावरती सरकार खूप सेन्सिटिव्ह आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या विषयात काम करत आहे. मागच्या काही कालावधीमध्ये हे पूर्वीपासून राज्याला लागलेली कीड आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार जेव्हा दोन हजार चौदाला सरकारमध्ये आलं त्यावेळेला या विषयाला हायर प्रायोरिटीवर घेऊन हे सगळे विषय थांबवण्याचं काम, सरकारी यंत्रणांकडून त्यांना जर दिले जाणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्याच्यावरती आळा घालण्याचं काम आणि ह्या विषयाची ही लागलेली कीड कुठेतरी थांबवण्याचं काम हे सरकारने त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीनं केलं. मधल्या कालावधीमध्ये पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यावेळेला त्या कालावधीमध्ये ह्या विषयात काय घटना घडल्या त्या महाराष्ट्राने बघितल्या आणि त्यामुळे आता पुन्हा या विषयात चांगल्या पद्धतीनं काम करून अशा प्रकारच्या कुठल्या घटना महाराष्ट्रात घडणार नाही हे काम सरकार चांगल्या पद्धतीने करत आहे.
समाजवादीचे आमदार अबू आझमी यांनी आरोप लावला आहे की जी वक्फ बोर्डची जागा आहे ती स्वतः सत्ताधारी घेऊन त्याची बंदरबाट करत आहे. काय म्हणाल?
अबू आझमीजींनी काय म्हटलं मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीनं वक्फच्या जमिनीचा विषय आणि त्यातली जी दाहकता आहे ती आज समाजाला, समाज त्यातून जागरूक होतोय. म्हणजे कशा पद्धतीनं आमच्या देवस्थानच्या जागा, शेतकऱ्यांच्या जागा, अनेक वर्ष ज्या आमच्याकडे असलेल्या जागा की ज्याच्यावरती हिंदू बांधव त्या ठिकाणी काम करतायत अशा जागांवरती कुठेतरी वक्फच्या बोर्डाच्या माध्यमातून क्लेम केला जातो. मला वाटतं की ही एक धोक्याची घंटा आहे आणि याच्यामध्ये उचित निर्णय लवकर होईल, कारण शेवटी अशा पद्धतीनं कुठंतरी वक्फच्या माध्यमातून जर का कुठेतरी धपटशाही होणार असेल आणि कुठेतरी अशा जागा कब्जा करण्याचा प्रयत्न होत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. त्यामुळे चांगले निर्णय येणाऱ्या काळात आपल्याला याच्यावरती बघायला मिळेल,
शेवटचा खाते वाटप केव्हापर्यंत होणार आहे? सर्व संभ्रम आहे असं वाटतं.
लवकरच होईल.
देशाच्या सुरक्षिततेसाठी जो बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा जो मुद्दा आहे, घुसपेटियांचा जो मुद्दा आहे, त्याला सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे. हा अति संवेदनशील विषय आहे आणि या विषयावर सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलले झाले उचलावे या प्रकारची मागणी होत आहे. विशेष म्हणजे आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये हा विषय उचलला गेला आणि सभागृहामध्ये ज्या प्रकारे राहुल गांधी जे खासदार आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत देशाचे, त्यांनी संसदेमध्ये जे धक्का दिला एका महिलेला, त्याचा जो अपमान झाला यावर सुद्धा आज चर्चा झाली विधिमंडळात. आणि विशेष म्हणजे आज जितेंद्र आव्हाड आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार, हे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो घेऊन दाखल झाले आणि त्यांचा जो अपमान झाला, अमित शहावर अमित शहाचा निषेध व्यक्त करत इथे आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्याचसोबत काही आमदारांनी इथे निषेध इथे घोषणा दिल्या आणि एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा काँग्रेसवर आरोप लावत काँग्रेसने ज्या प्रकारे कृत्य केलं आहे किंवा काँग्रेस ज्या प्रकारे संविधान घेऊन संविधानाचा अपमान करत आहे, हा सुद्धा आरोप एकनाथ गट शिंदे यांच्या आमदारांनी लावून इथे पायऱ्यांवर निषेध व्यक्त करून विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष केला आहे.